कोण कुठे वळवळ करत आहे कोण कोड़ कोणाची दाढी पुरवायचोय कोण कोड़ कोणाची हवेळी बिर्याणी खात आहे ते तर त्या लोकांना बिर्याणी पचणार नाही एवढं तुम्हाला गॅरंटीनी सांगू शकतो आमच्या हिंदू समाजाच्या विरोधात भूमिका आणि नाटकं जी सुरू आहेत ते तुम्ही वेळेत अगर ह्या दाढीवाल्यांनी बंद केली नाही तर तुमच्या पाकिस्तानमध्ये बसलेला अब्बा पण तुम्हाला ओळखणार नाही जेव्हा विरोधात होतो तेव्हा आंदोलन व्हायची मोर्चे निघायचे आम्ही टोकाचे इशारे द्यायचो पण आता तर सरकारमध्ये आता सगळी यंत्रणा आमच्या हातात आहे कोण कुठे वळवळ करत आहे कोण कोणाची गाडी कुरवायचोय कोण कोणाची हवेळी बिर्याणी खात आहे तर त्या लोकांना बिर्याणी पचणार नाही एवढं तुम्हाला गॅरंटीनी सांगू शकतो जिंकणारच नाही हे करत निघणार नाही म्हणून उगाच आम्ही सरकारमध्ये असताना हे जे काय लँड जिहाज आणि लव्ह जिहाजच्या नावाने आमच्या हिंदू समाजाच्या विरोधात भूमिका आणि नाटकं जी सुरू आहेत ते तुम्ही वेळेत अगर ह्या दाढीवाल्यांनी बंद केली नाही तर तुमच्या पाकिस्तानमध्ये बसलेला अब्बा पण तुम्हाला ओळखणार नाही अशी अवस्था तुमच्या अशी अवस्था करून टाकतो फार वळवळ सूर्य एक या माझ्या हिंदू बहिणीचा लव जिहादच्या निमित्ताने एक व्हिडिओ माझ्या समोर आला निषाद तिचा आडनाव आहे पूर्ण नाव घेणार नाही निषाद नाव आहे आडनाव आहे तिचा व्हिडिओ आला बिचारीचं वाय काय कसं तिचं आयुष्य खराब केलं जात आहे काय ती त्या मध्ये बोलते तो पण जिहादी मानसिकताचा नालाय तिच्या काय प्रेम तिला प्रेमात काय पाडतो आणि मग तिच्याशी जे काय संबंध ठेवल्यानंतर तिच्यावर जोर जबरदस्ती सुरू होते आणि ती जेव्हा नाही बोलायला लागते तेव्हा तुला तुझी असली व्हिडिओ मी बाहेर काढेन अशी नाटकं तो करायला सुरू करतो मी पोलीस बांधवांना सांगेन डिपार्टमेंटला सांगेन माहिती तुमच्याकडे आहे किंवा आम्ही पाठवून देऊ मला अठ्ठेचाळीस तासामध्ये जोपर्यंत आमची पाठ फिरत नाही तो नालायकाला तुम्ही अगर जेलमध्ये टाकले नाही तर मग पुढची चर्चा मी आणि तुम्ही करू काय करायची ही नाटकं चालणार नाही आमच्या हिंदू समाजाकडे वाकडं नगरेने बघणारे हे का जे काही जिहादी मानसिकतेचे पार्टी आहेत त्यांना आमच्या राज्यामध्ये ठाण नाही ते लोकांना इतके जागा द्यायची ना हे गप्प बसाले जरा हे पुढे बघतो तू मागे बघतोय म्हणून सगळे मागे बघताय हे जे काय जिहारी जे काय वळवळ करतायत त्या लोकांना एकदाच कळलं पाहिजे हे सगळ्या हिंदुत्वाची बाप आता मध्ये बसले कुठल्याही माझ्या हिंदू बहिणीला अगर वाकड न पाहिलं तुम्ही आमचे पोलीस जो करतील ते करतील आणि चुकल अगर तुम्हाला बेल भेटली तर मी दरवाज्यावर उभं राहील तुमचा कार्यक्रम करण्यात <ण्दाँगा> उघड आमच्या आता करायची नाही जे काही तुम्हाला प्रेम प्रकरण करायचे खरा आम्ही कोणाच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये हुसणाऱ्यापैकी नाही आहोत पण प्रेमाच्या नावाने हिंदू बहिणींशी बोलायचं आणि मग तिचं धर्मांतर करण्यासाठी प्रयत्न करायचा जोर जबरदस्ती करायची तिला मारून टाकायचं तिचं आयुष्य खराब करायचं ही सगळी नाटकं आता आमच्या महाराष्ट्रात चालणार नाही